आज या आशीर्वाद मंगल कार्यालयामध्ये तुमचा सर्वांचा मनापासून आशीर्वाद मिळावा याकरता आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये माझ्या परिवारातले सर्व कौटुंबिक सदस्य रवी, विजू, रोहित, हेमंत आणि माझ्या विस्तारित परिवारातले सर्व सदस्य, हे कुटुंबाचं झालं ना, हा परिवार आहे माझा, विस्तारित परिवार आहे. कारण मी कधी कुठल्या जातीच्या धर्माला समोर ठेवून गेल्या 50 वर्षामध्ये कुठली गोष्ट साधायचा कधी प्रयत्न केला नाही. नाहीतरी जातीचं नाव घेऊन हायतरी तेली किती, आमचे घर हुडकावं लागतं तेल्याचे, कुठं गावात आहे का, एखादं घर चुकून सापडतं. आणि त्यामुळं आपल्या सगळ्याच्या जाती धर्माला बरोबर घेऊन जाऊन काकू नानापासून जो राजकीय आणि सामाजिक प्रवास आम्ही केलेला आहे त्याचे आपण सर्व साक्षीदार आहात. सुदैवानं निसर्गाचं ह्यावेळेस अनुकूल आपल्याला परिमाण लाभलंय. कधी नव्हे ते मृगाचं नक्षत्र बरसलं, कधी नव्हे ते वेळेवर पेरण्या आल्या आणि आता पुढं पेरते व्हा, शेतात नव्हे मनात पेरते व्हा. आता औरंगाबाद ते सोलापूर नेहमी मृगाचं नक्षत्र कोरडं जातं आणि दुष्काळ तर आपल्या पाचवीला पुजलाय. तो हे वर्ष चांगलं आहे, निसर्गानुकूल आहे, पेरण्या वेळेवर झाल्या, फक्त पाण्याचं साठवण वेळेवर झालं नाही. होईल मग तर भविष्यामध्ये सुदिन सगळ्या आपल्याला भविष्यात येतील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि निवडणुका नुकत्याच झाल्यात लोकसभेच्या, नुसत्या आपल्या भारतात आणि हिंदुस्थानात निवडणुका आल्या नाही, हा लोकशाहीचा उत्सव साजरा केला नाही, तर जगामध्ये 40 देशात निवडणुका आहेत ह्या वर्षात. 40 देशामध्ये, अमेरिका असेल, इंग्लंड असेल, आफ्रिकन कंट्रीज तर लोकशाही मानतात, अशा 40 देशामध्ये हे लोकशाहीचं पर्व साजरं होत आहे.
आणि लोकशाही ही कुस्ती आहे, राजकीय कुस्ती आहे. याच्यामध्ये यश, अपयश, जय, पराजय हे तर चालूच असतं. मी पडलो, काकू अनेक पडले, अनेक निवडून आले, पण पडल्यानं खचून जायचं नाही आणि विजयानं हुरळून जायचं नाही. हा वसा आणि वारसा सातत्यानं आपण जोपासलाय. ताकदीनं निर्धारानं पुढं जायचं. आणि सत्ता हे काही अंतिम आपलं साध्य नाही. सत्ता मिळाली, खुर्ची मिळाली की त्या माध्यमातनं जगाचं भलं आणि सगळ्यांचं भलं करायच्या ऐवजी आपलं वैयक्तिक कसं भलं होईल, वसुली आणि टोल कसा सुरू होईल आणि सार्वजनिक कामातनं आपली प्राप्ती कशी होईल, हा सगळा जो नूर आता पालटलेला आहे त्याला जर आवर घालायचं असेल, त्याला जर नियंत्रणात ठेवायचं असेल तर मला वाटतं पुढचे 100 दिवस नुसती विधानसभा, नुसती बीडची विधानसभा नाही, जिल्ह्यातल्या विधानसभा, राज्यातल्या काही विधानसभा, ज्या ठिकाणी आपलं संबंध आहे, ज्या ठिकाणी आपण मदत केलेली आहे, ज्या ठिकाणी पोटेन्शियल कॅन्डिडेट्स आहेत, त्या त्या ठिकाणी आपल्याला आखणी आणि बांधणी जुळणी नुसती विधानसभेची नव्हे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद ह्या सगळ्या संस्था ज्या सर्वसामान्याच्या भल्याच्या आहेत त्या मार्गी लावायच्या असतील आणि चांगल्या यशस्वीरित्या पार पाडायच्या असतील तर ही संधी आहे 100 दिवसाची. आणि या 100 दिवसामध्ये आता आपण तुम्ही किती कौशल्य तुमच्या जागी आहे, एकाने मनात घेतलं तर 100ला कसं पकडू शकतात हे मला चांगलं माहिती आहे. म्हणजे समोरची माणसं कुणी 1000चा मालक आहे, कुणी 100चा मालक आहे, कुणी 200चा मालक आहे. म्हणजे मनात घेतलं तर गावात आणि वॉर्डामध्ये, आणि तीच भूमिका घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. मी ग्रामपंचायतला उभा आहे, मी वॉर्डात उभा आहे, आणि ग्रामपंचायतला वॉर्डात उभा राहिल्यावर आपण जसे घरं पिंजून काढतो घरं, आणि एका एका घरी 10 वेळा जातो, तो माणूस म्हणतो अरे बाबा बस झालं, मी तुला मदत करतो, किती वेळा माझं दार कंडी वाजवतो, किती वेळा दाराची कुंडी. अशा परिस्थितीत आपण नगर परिषदा आणि ग्रामपंचायती जिंकतो, ताकदीनं पुढे जातो. आणि त्यामुळे मला वाटतं तीच पार्श्वभूमी आणि तेच कसब आणि कौशल्य आता लक्षात घेता आपल्याला हे करावं लागेल. रस्त्यात अनेक अडचणी येतात, स्पीड ब्रेकर येतात, कधी नैसर्गिक आपत्ती येते, कोरोनासारखी नैसर्गिक आपत्ती आली,
जब भी मुझे कोई भी कंफ्यूजन होता था ना, तो मेरी पहली नजर हमेशा पापा की ओर जाती थी, चाहे वो अपनी किचन का मेन्यू डिसाइड करना हो या अपने फेवरेट टॉयज के बीच चूज करना। पापा हमेशा कहते,
पडतो आणि निसर्ग आपला भारी पडतो, हे कोरोनामध्ये आपण पाहिलं. पण अशा आपत्तीच्या वेळेस, अशा नैसर्गिक आपत्तीच्या वेळेस कोण आपल्या मदतीला आलं, कोण दारात गेलं, कोणी ॲम्ब्युलन्स फिरवल्या. आता शिवाजी इथं बसलाय जाधव, किती वेळा ॲम्ब्युलन्स त्याच्या गेल्या, किती वेळा पोहोचवल्या. मुसलमान लोकांना अंत्यविधी करण्याकरता त्यांची जमीन नव्हती तकिया मस्जिदमध्ये एवढ्या डेड बॉडी यायच्या, एवढ्या डेड बॉडी यायच्या कोरोनामध्ये. आणि त्यावेळेस आपण तकिया मस्जिदमध्ये 2 एकर जमीन त्याला मोफत उपलब्ध करून दिली. दर्गा वाढवावा, कब्रस्तान दफनस्थान वाढवावं, म्हणजे धर्मान जातीचं नाव बोलत नाही, परंतु शेवटी प्रत्येकाला सुखानं जीवन जगण्याचा अधिकार आहे. पण अंत्यकाळी त्यांना निरोप देताना त्यांनाही सर्व आप्तेजनाला, आपल्या मित्रपरिवाराला, कुटुंबाला त्या ठिकाणी उपस्थित राहावा यावं यासाठी अनेक गोष्टी केल्या. कोरोनामध्ये आपण होमिओपॅथीचं औषध वाटलं, दारोदार जाऊन किराणा वाटला, घरोघरी मदत केली. आणि मला तर आठवतं, मी 4-5 नावं घेतले तर अतिशयोक्ती होणार नाही. वाघेच्या दाडातनं ती आता शेळके समनापूरचा आहे का इथं? हा ह्यो शेळके, कल्याण खांडे आपल्या आणि इंगळे, हे कल्याण आणि ते इंगळे, अहो हे जायच्या बेतात होते. तिथून मला दररोज फोन करायचे, आम्ही चाललोच आता अर्बनवर, तुम्ही जात नाहीत, रेमडेसिवीर किती पाहिजे ते देतो आणून, पण तुम्ही मन खचू देऊ नका, मनाने खचू नका. अर्धे माणसं मनाने खचून गेले, कोरोनात जे गेले घाबरून गेले, परंतु त्यावेळेस मनाची उभारी आणि धीर द्यायला आपला माणूस लागतो. आणि मला आनंद या गोष्टीचा की आपण खारीचा वाटा ह्या सगळ्या प्रक्रियेत उचलला. म्हणजे नैसर्गिक आपत्ती असेल, विकासाच्या योजना असतील, या अनेक विकासाच्या योजना म्हणजे ज्याचे नावं घेतले तर अर्धा एक तास जाईल पुन्हा आपला. पहिल्यापासून जर पाडा वाचला, नुसतं मतदारसंघा नव्हे, या डोंगरात, वडवणीच्या धारूरच्या डोंगरात काही नेत्याबरोबर मी हेलिकॉप्टर जात होतो आणि ज्यावेळेस वरनं हेलिकॉप्टर गेलं धारूरच्या रस्त्याने, त्यावेळेस त्यांनी खाली बघितलं, अरे म्हणजे एवढ्या पाण्याचं साठवण कसं काय आलं, सगळे हिरवच दिसतं इथं. म्हणलं हा डोंगर होता अख्खा, धारूचा अख्खा डोंगर होता, त्याच्यामध्ये 7 मोठे साठवण तलाव आणि त्याच्यावर ऊस आणि हातातला कोयता कायमचा घालवायचा आणि कोयतेदाराला ऊस बागायतदार करायचं काम हे आपण खारीचा वाटा उचलून केलं, हे त्यावेळेस लक्षात येतं. आणि मला वाटतं हे अनेक पिढ्या करताय, एका पिढी करता नाही. हे काळ्याची तहान भागवायची असेल तर एका पिढीकरता हे काम नाही. आणि यामुळे मी सांगतो प्रकर्षाने या ठिकाणी की समुद्राचं वाहतं पाणी, समुद्राचं वाहतं पाणी अप्पर वैतरणा म्हणून प्रकल्प आहे कोकणात, आणि अप्पर वैतरणातून पाणी उचलून इगतपुरी जवळ आणायचं आणि इगतपुरी जवळ आणून उतारा उताराने हे पाणी जायकवाडीत टाकायचा हा महत्वाची प्रकल्प गेल्या 5 वर्षात मी सत्तेत असताना मार्गी लावला. किंबहुना आमच्या मंत्रिमंडळातले काही सहकारी पश्चिम महाराष्ट्रातले ह्यांनी त्यावेळेस माझ्यावर टीका टिप्पणी केली की काय घेऊन बसला, म्हणजे कुठून पाणी येणार आणि कसं, आम्ही कसं येऊ देणार पाणी वरनं खाली, आमचा हक्क आहे पाण्यावर. मी म्हणलं नाही, जायकवाडी 65% भरल त्याच्याच वर पाणी तुम्ही पाटाला फिरू शकता, नाही तर पाणी फिरू शकत नाही. यावर अनेक वाद झाले, पण शेवटी मराठवाड्याची तहान, कृष्णा खोऱ्यातून पाणी आणणं, इकडनं जामखेड आष्टी आणि वरच्या भागात फिरवणं आणि समुद्राचं वाहून जाणारं पाणी 100 TMC पाणी, 100 म्हणजे जायकवाडीची जेवढी क्षमता आहे तेवढं पाणी समुद्राचं वाहून जाणारं कुणाच्या हक्काचं नाही, कुणाच्या वाटा मागत नाही आपण, जे समुद्राला मिळणारं पाणी आहे. तुम्हाला वाटत असेल हे काय स्वप्न आहे, काय सांगतात, कसं होणार आहे. 22,000 कोटी रुपयाचा हा प्रकल्प, त्याला तत्वता मान्यता मी मंत्रिमंडळात असताना राज्य सरकारकडनं घेतली, सर्वेक्षण झालं, त्याला अंतिम मान्यता मिळाली. आणि मग असे प्रकल्प ताकदीनं राबवायचे असतील, ठीक आहे, एखाद्या नोकरी, एखाद्या गावात शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा, आता आरोग्याचा प्रश्न असला आपण केले इथं.